उपवास म्हटला ना की घरामध्ये वेगवेगळ्या पदार्थांची तयारी सुरू होते. असाच एक खमंग खुसखुशीत पदार्थ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण करणार आहोत उपवासाचे कटलेट किंवा उपवासाची कचोरीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपण काही बटाटे मध्यम आकाराचे उकडवून घेतलेले आहेत आणि हे स्मॅशरने छान असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. आपल्याला स्टफिंग असलेलं कटलेट बनवायचं आहे, त्यामुळे बटाट्याचं हे जे सारण आपण तयार करणार आहोत ते बाहेरचं आवरणासाठी आपण तयार करत आहोत. आता बटाटे छान स्मॅश झाले की मग आपण ह्याच्यामध्ये मिरची आणि जिरं तसंच त्याच्याबरोबर थोडंसं मीठ असं घालून तयार केलेली ही जी पेस्ट आहे, हा जो ठेचा आहे तो घालायचा आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायचा आहे. त्याच्यानंतर आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साबुदाण्याचं पीठ. मी हे साबुदाण्याचं पीठ घरीच बनवलं आहे. मिक्सरमधून साबुदाणा एकदम बारीक करून घ्यायचा आणि थोडंसं चाळणीने चाळून घेतला की मग आपल्याला छान मऊसर असं साबुदाण्याचं पीठ मिळतं. आता ह्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपण साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे, कारण आपल्याला छान असा एक गोळा तयार झालेला पाहिजे आहे त्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर आपण इथे करणार नाही आहोत. एकदम सुंदर असा हा गोळा आपण बनवून घ्यायचा आहे, कारण हे बाहेरचं आवरण आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग पण भरणार आहोत, त्यामुळे तेवढा घट्टपणा ह्या आवरणाला असलाच पाहिजे. तुम्ही बघताय ना किती सुंदर असा हा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता जर आपण खूप लवकर केलेला असेल तर हा थोड्या वेळ फ्रीजमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपल्या चॅनल Masaledar Cafe -by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
आता आपण सुरू करूया आतमध्ये जे आपण सारण भरणार आहोत त्याची सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी एका बाउलमध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता सुकं खोबऱ्याच्या ऐवजी आपण इथे ओलं खोबरं सुद्धा वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालणार आहोत. हे सारण छान चटपटीत तिखट असं आपल्याला बनवायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मनुका घालायचे आहेत. आपल्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील ते सगळे आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. माझ्याकडे फक्त मनुका आणि पिस्ता अवेलेबल होते म्हणून मी तेवढेच घातलेले आहेत. आता चटपटीत हवं असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळणार आहोत. जवळजवळ अर्ध लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळलेला आहे. त्याच्यानंतर मगाशी जो आपण मिरचीचा ठेचा वापरला तोच आपण इथे सुद्धा वापरणार आहोत आणि थोडासा गोडसरपणा यावा ह्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर वापरणार आहोत. पिठी साखर ही पटकन विरघळते आणि ती दाताखाली येत नाही म्हणून पिठी साखर वापरायची. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. असं आपलं कटलेटचं आतमध्ये भरायचं सारण हे तयार झालेलं आहे. आता हे सारण तयार झालं की मग आपण कटलेट बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आता आपला जो डो आहे, जो गोळा बनवून घेतलेला आहे त्याचा थोडासा भाग घ्यायचा, त्याचा गोळा बनवायचा आणि त्याला मध्ये असा थोडासा खाच करून किंवा मध्ये थोडंसं प्रेस करून त्याच्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. जास्त सारण भरायचं नाहीये कारण ते बाहेर आलं नाही पाहिजे आणि ते सारण भरून आपण याचा छान असा लाडू बनवून घेणार आहोत, छान असा गोळा बनवून घेणार आहोत आणि झालं आपलं कटलेट तयार झालेलं आहे. आता समजा हे करताना जर सारण कुठल्याही बाहेरचं असू दे किंवा आतलं असू दे आपल्या हाताला चिटकत असेल तर आपण इथे थोडासा तेलाचा वापर करू शकतो आणि अशा प्रकारे अशी सगळी कटलेट्स आपण बनवून घेणार आहोत. आता इथे सुद्धा जर लगेच तळायची नसतील तर आपण ही कटलेट्स थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता आपण ही कटलेट्स डीप फ्राय करून घेणार आहोत. जर आपल्याला ही कटलेट्स डीप फ्राय करायची नसतील तर आपण शॅलो फ्राय सुद्धा करू शकतो. जसं अप्पे पात्रात सुद्धा शॅलो फ्राय करू शकतो किंवा ही मध्ये थोडीशी प्रेस करून आपण फ्राईंग पॅनमध्ये शॅलो फ्राय सुद्धा करू शकतो. आता आपण ही छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त अशी डीप फ्राय करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपली ही खमंग खुसखुशीत अशी उपवासाची कटलेट्स तयार होतात. आपण ही दह्याबरोबर किंवा उपवासाच्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. तुम्ही घरी नक्की करून बघा. कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तसंच आपला चॅनल Masaledar Cafe -by Payal मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपल्याला कसे वाटतात व्हिडिओज आपले ते. तर अशा प्रकारे हे सगळे कटलेट्स आपण बनवून घेणार आहोत आणि किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय बघताय ना. तर असे हे उपवासाचे कटलेट्स तुम्ही यावर्षी नवरात्रीला नक्की करून बघा.
आता आपण इथे सर्व करणार आहोत. आप-, मी इथे सर्व करणार आहे फक्त दह्याबरोबर, पण आपण इथे उपवासाची नारळाची चटणी किंवा उपवास नसेल तर सॉस, हिरवी चटणी कशाबरोबरही खाऊ शकतो. किती सुंदर दिसतायत ना, लाडू आहेत का कटलेट्स आहेत हे आपल्याला कोणालाच कळणार नाहीत. तर असे हे कटलेट्स नक्की घरी करून बघा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तोवर असंच घरचं खा आणि स्वस्थ रहा.
Been so long, why you keeping me waiting? All I want, all I.